आणि आता बातम्या पाहूयात सविस्तर. निवडणुकांच्या दुसऱ्या टप्प्यातलं मतदान सध्या सुरू आहे. महाराष्ट्रात बुलढाणा, अकोला, वर्धा, अमरावती, यवतमाळ-वाशिम, हिंगोली, नांदेड आणि परभणी अशा 8 लोकसभा मतदारसंघात राज्यातलं दुसऱ्या टप्प्यातलं मतदान होत आहे. सकाळी 7 वाजल्यापासून राज्यात मतदान प्रक्रियेला सुरुवात झाली असून आतापर्यंत 31.77% इतकं मतदान झालं आहे. सामान्य मतदारांसह दिग्गज नेते तसंच लोकसभा लढवणाऱ्या उमेदवारांनी देखील त्यांच्या कुटुंबियांसह मतदानाचा हक्क बजावला. देशात भाजप प्रणीत NDA विरुद्ध काँग्रेस प्रणीत INDIA म्हणजेच इंडिया आघाडी अशी लढत आहे. त्यामुळे 8 मतदारसंघात आज सकाळपासून मतदानाला सुरुवात झाली आहे. तिकडे यवतमाळ-वाशिम लोकसभा मतदारसंघात पैसे वाटपाचा उबाठाचा आरोप आहे. उबाठानं भाजपवर हा आरोप केलाय. मतदारांना पैसे वाटप केलं जात आहे असा उबाठाचा दावा आहे. रजिस्टरवर नाव लिहून पैशांचं वाटप केलं जात असल्याचा आरोप उबाठाच्या वतीने करण्यात आलाय. या प्रकरणी उबाठानं पोलीस स्थानकात तक्रार सुद्धा दाखल केली आहे. या क्षणाची एक मोठी आणि महत्त्वाची बातमी, यवतमाळमध्ये छोटी गुजरी परिसरात हा प्रकार झाल्याचा उबाठाचा दावा आहे. उबाठाचं असं म्हणणं आहे की एका रजिस्टरमध्ये नाव लिहिलं जात आहे आणि पैसे दिले जात आहेत. भास्कर मेहरे आपले प्रतिनिधी आपल्यासोबत आहेत. भास्कर, काय नेमके आरोप आहेत?
मिलिंद सर, ही धक्कादायक घटना यवतमाळच्या छोट्या गुजरीचे परिसर आहे, या परिसरात उघडकीस आलेली आहे. त्या ठिकाणी काही जे कार्यकर्ते होते ते एका विशिष्ट समाजाच्या कार्यकर्त्यांना किंवा मग मतदार जे आहेत त्यांना त्यांच्या याला बोटाला जी आहे ती शाई लावत होते आणि शाई लावून त्यांना पैसे देत होते. म्हणजेच काय तर जे वोटर म्हणजे त्यांनी मतदान कोणालाही देऊ नये हा त्यामागचा उद्देश असावा, अशा प्रकारची प्रतिक्रिया इथले उबाठाचे जे पदाधिकारी त्यांनी दिली आहे. हा संपूर्ण प्रकार उघडकीस आल्यानंतर त्यांनी पोलिसांना सुद्धा या संदर्भातली माहिती दिली. पोलिसांचा फ्लाइंग स्क्वॉड जे आहे ते त्या ठिकाणी पोहोचलं आणि त्यांनी जे लोक ह्या सगळा प्रकार करत होते त्यांना त्या ठिकाणून पोलीस स्टेशनला आणलेला आहे आणि सध्या त्याची चौकशी सुरू आहे.
तूर्तास धन्यवाद या सगळ्या सविस्तर माहितीबद्दल.